एक एक वांग्याची भाजी आहे.
नमस्कार, आपण पाहताय टाइम्स ऑफ two forty three. मी सध्या जामखेडच्या बाजारात आहे आणि हा बैलांचा बाजार आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की घरगुती पद्धतीचं या बाजारात जेवण मिळतं. अगदी साध्या भाज्या असतात, वांग, मटकी, म्हणजे ज्या घरगुती आपण भाज्या बनवतो तशा प्रकारच्या भाज्या. सोबत आपण पाहतोय पापडी, कांदा, लिंबू
साहेब नमस्कार. अं, सर मला
आणि या ठिकाणी आपण पाहतोय ही कच्ची मटकी आहे, शेंगदाणे आहेत आणि चुलीवरची गरम गरम अशी बाजरीची भाकरी, ही वांग्याची झणझणीत अशी वांग्याची भाजी, सोबत ही मटकीची भाजी, बटाट्याची भाजी, या भाज्या या ठिकाणी मिळतात.
अं, एकशे पंचवीस के डब्ल्यूचं कोटेशन पाहिजे होतं, एक अर्जंट द्यायचं होतं एक जणाला. सर, सोहम इलेक्ट्रिकल भूमवरून बोलतोय. हा सर.
मी आणि माझे काही मित्र आहेत हे या ठिकाणी आलेलो आहोत.
हा, माझ्याच नावानं सर.
मी पहिल्यांदा असा बाजार बैलांचा एक्सप्लोअर करतोय आणि त्यासोबतच हे पहिल्यांदाच मी अशा प्रकारचं जेवण जेवतोय.
हा. हो, त्याच्या अगोदर दिले ना सर मला मला हॉस्पिटलसाठी एक लागणार आहे, पण ते गव्हर्नमेंटच्या ऑर्डरला थोडासा टाईम आहे, एक दोन महिने टाईम.
लाईव्ह करायचं कारण असं की मी पहिलाच घास घेतला आणि या ठिकाणची जी बाजरीची भाकरी आणि ही मटकीची भाजी मी घेतलेली आहे. अतिशय चविष्ट असं या ठिकाणचं जेवण आहे.
हो सर.
आप आमचे सर्वांचे मार्गदर्शक असणारे अरुण गाडवे सर या ठिकाणी माझ्यासोबत आहेत.
हो, आपलं बोलणं झालंय, ते डॉक्युमेंट्स पण आपण दिलेले आहेत.
त्यांनी मला म्हटले, मी आज तुला मुद्दामून या ठिकाणी घेऊन जाणार आहे आणि तुला हे या ठिकाणचं मी जेवण खाऊ घालणार आहे.
हो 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 सर.
खाली बसून आपण या ठिकाणी सारवलेली ही जागा आहे आणि या ठिकाणी जेवण करायचंय म्हटले तर गाडवे सर आहेत.
हा, स्वतःच घेणार आहे. अं, हे आर एम सी पॅकचा.
सरांचा हा सहा सात वेळेसचा अनुभव आहे.
हो
ते या ठिकाणी बैल बाजारात या ठिकाणी येतात आणि पाहतात.
हो, सव्वाशे बासष्ट.
त्यांना सरांना विचारू अनुभव कसा आहे. सर, तुमचा अनुभव कसा आहे या ठिकाणी?
या जेवायला मंडळी,
काय म्हणता सर?
या बैल बाजारामध्ये खूप वेळा मी आलो.
हो सर. हो, चांगली प्राईस करून द्या, कारण की ते कमीच चाललंय त्यांचं.
इथं अत्यंत चांगलं, चविष्ट, रुचकर आणि कसल्याही प्रकारची पोटाला बाधा न होणार जेवण या ठिकाणी जेवायला मिळतं.
हां, त्याच्यामुळं मी त्यांना म्हणलं महिंद्राचं घ्या. आपण महिंद्राचे त्यांना या अगोदर दोन सेट दिलेले आहेत.
सारवली जागा आहे.
हो, त्यावेळेस मला वाटतं ते विशाल पाटील म्हणून होते बघ, काय पाटील साहेबांकडे होते एजन्सी.
खाली बसताना अगोदर ॲकवर्ड वाटतं आपल्याला, पण एकदा बसलं मग चार भाकरीचा मुर्दा पाडल्याशिवाय माणूस राहत नाही. मग माणसं म्हणतात जेवताना मटणच पाहिजे.
आपल्या लातूरवरूनच घेतले होते, पाटील म्हणून होते.
मटणाच्या तोंडात मारलं असलं वांग इथं. या जामखेडला कधी शनिवारी आलात तर पाटोदा रोडला बैलाचा बाजार आहे.
हां,
बैला घ्या कर नका घेऊ, पण इथे येऊन एकदा जेवा, तुम्हाला इथलं जेवणाची चौक आहे, ती चौक आहे.
ते लॉजिंग आणि हॉटेल आहे,
माझ्यासोबत आमचे सिनियर पत्रकार मार्गदर्शक प्रमोद नाना कांबळे आहेत.
लॉजिंगला लावले ते.
नाना, तुम्हाला कसं वाटतंय जेवण? तुम्ही सुद्धा पहिल्यांदा या बाजारात आलेला आहात.
हो सर, हो.
सरांना बैल पाहण्याच्या निमित्तानं आम्ही जामखेडच्या बाजारामध्ये आलो. आल्या आल्या सरांनी आम्हाला अगोदर दाखवलं की या ठिकाणी अशा अशा पद्धतीचे जेवण मिळतं आहे. आम्ही अगोदर सरांना म्हणलं, नको सर, धुराळा वगैरे आहे, नको या ठिकाणी. सर म्हणले, तुम्ही धुराळ्याकडे बघू नका, फक्त जेवायला बसा. जेवायला बसलो आणि खरंच चव अप्रतिम अशी आहे आणि एकदम घरच्यासारखं जेवण आहे. खूप समाधानी वाटलं.
आपले रणजित अण्णा साळुंके सुद्धा माझ्यासोबत आहेत. अण्णा सुद्धा, तुम्हाला कसं वाटलं जेवण?
मला एक तर खूप भूक लागली होती. मी आल्या आल्या अरुणला म्हणलं, हे कशाला आणलंय हे फुफुट्यामध्ये?
हां,
माझी एक तर आता माझा जरी दोस्त आहे, पण मी ह्या दोस्ताला पण माहित आहे की माझी नाही नाही म्हणलं तरी एक दहा अकरा इंटरनॅशनल ट्रिप झाले, बाहेरचे देश बघून आलोय मी. पण मी इथं येऊन हे म्हणलं की ह्यांनी जेवणाचं कौतुक केलं आणि ह्याला ह्याच्या कौतुकमध्ये हे खवयामधला खूप मोठा खवया आहे, त्याला कुठं काय चांगलं मिळतं हे चांगलं माहित असतं आणि गावरान चवीचा तो खूप चाहता आहे. त्याच्या मेजवानीमुळे आम्ही पण इथं आलो. मी आल्या आल्या तर अगोदर एक मिसळ खाल्ली आणि आता अजून जेवायला लागलो सोबत आणि खूप छान आहे, अप्रतिम आहे जेवण.
भैया रसा आणा तरी टाकून आणा.
तर
ह्याची घ्या ह्याची
मी या ठिकाणी जेवण करता करता उठलोय. पाहताय या मावशी कंटिन्युअस अशा भाकरी गरम गरम बनवतायत. ते चुलीवर त्या ठिकाणी मटकीची भाजी आहे ती शिजते आहे. अतिशय चविष्ट असं जेवण या ठिकाणी मिळतं. या ठिकाणी पहा, हा जामखेडचा बैल बाजार. मी पहिल्यांदाच आलो आणि या ठिकाणचे पूर्ण बाजार पाहिला. प्रचंड भूक लागली होती आणि त्यामुळेच मी जेवायला बसलो.
भैया
तर अतिशय छान जेवण, घरगुती पद्धतीचं जेवण, रुचकर जेवण या ठिकाणी तो भैया देतोय, त्या मावशी देत आहे.
त्याला बोल थोडं.
त्या भैयाला मी विचारणार आहे, भैया तुझं नाव काय रे?
माझं आणि कसे
तू कधीपासून या बाजारात आहे? कधीपासून दुकान लावताय? पंचवीस वर्ष. म्हणजे आई करत होत्या, तू लहानपणापासून मग या बाजारात. तर इकडं येण्यासाठीचा पत्ता ह्या बाजारात येण्यासाठीचा आता तुझ्याकडे जेवण्यासाठी मार्केट यार्ड. मार्केट यार्डात घुसल्यावर कुठं कोणत्या बाजूला यायचं? आल्यानंतर उजव्या बाजूला या ठिकाणी मार्केट यार्डमध्ये आलं की या ठिकाणी हा शनिवारी बाजार भरतो आणि शनिवारी अशा गरम गरम भा भाकरी आणि या घरगुती पद्धतीने बनवलेल्या भाज्या या ठिकाणी या मावशी देतात. तुम्ही सुद्धा नक्की या आणि या जेवणाचा आनंद तुम्ही घ्या. धन्यवाद.